Virus Pune season 2. लेखक Daniel Åberg आणि निरंजन मेढेकर. भाग चौथा. मायराला जाग आली ती तिच्या प्रचंड ठणकणाऱ्या डोक्यामुळे. तिला क्षणभर ती कुठे आहे, इथं कशी आली काहीच कळेना. तिला तिचा चेहरा प्रचंड ओढल्यासारखा वाटत होता, इतका की तिला डोळे उघडायलाही त्रास होत होता. तिला हळूहळू काहीतरी आठवायला लागलं आणि ती एकदम स्तब्ध झाली. ती जागी झाली असली तरी झोपेचं नाटक करत असंच इथे पडून राहावं असं तिला वाटायला लागलं. कारण आपण जागे झालो तर ती मास्कमधली माणसं परत आपल्या अंगावर ओरडायला लागतील अशी भीती तिला वाटत होती. याआधी तिला जाग आली होती तेव्हा ती स्पीडनं चाललेल्या मोठ्या ट्रकमध्ये होती. ती पुढच्या सीटवर ड्रायव्हर शेजारी आडवी होती आणि तिचं डोकं दारातून बाहेर काढण्यात आलं होतं. एक सैनिक चक्क तिच्या दोन्ही पायांवर बसला होता, त्यामुळे तिला खूप दुखत होतं. पण तो उठला तर तोल जाऊन आपण चालत्या ट्रकमधून खाली पडू हे तिला जाणवल्यानं तिनं हू की चू केलं नव्हतं. तिला जाग आलेली बघताच तिच्या पायांवर बसलेला तो सैनिक जोरजोरात काहीतरी ओरडायला लागला होता. मायराला जाणवलं की तो रागावलेला नाहीये, तर तो तिला काहीतरी विचारत होता. त्या ट्रकचा आवाजही मोठा असल्यानं त्याला ओरडायला लागत होतं. सुरुवातीला मायराला तो काय बोलतोय ते काहीच कळत नव्हतं, पण मग तिला जाणवलं की तो तिला तिच्या बाबांबद्दल विचारत होता. त्याबरोबर तिला बाबांना शेवटचं पाहिलेलं आठवलं आणि तिला खूप त्रास झाला. आपण काही बोलेपर्यंत तो सैनिक काही मोठ्या मोठ्यांदा बोलायचं थांबणार नाही हे जाणवल्यावर तिनं ओरडून ते मेलेत असं सांगून टाकलं. ते मेल्यावर तिच्या आईनं, दिव्या आंटीनं आणि तिनं कसं त्यांना टेकडीजवळ पुरलं तेही सांगितलं. त्याबरोबर तो सैनिक तावातावानं शेजारी बसलेल्या ट्रकच्या ड्रायव्हरशी काहीतरी बोलायला लागला. मायराला नेमकं काय चाललंय काहीच कळत नव्हतं. मध्ये मध्ये ती अगदी क्षीण आवाजात, आपण कुठे चाललोय? माझी आई कुठे आहे? मला आईकडे जायचंय असं पुटपुटत होती. पण त्यानंतरचं तिला काहीच आठवत नव्हतं. आत्ता तिला जाग आली होती खरं, पण तिचं डोकं मागच्या बाजूला खूप दुखत होतं. तिने जागच्या जागीच थोडी
Sample complete. Ready to continue?